स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान आयोजित मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा. वधूस लग्नाचे वस्त्र, शालू, मंगळसूत्र आणि जोडवे, तर वरास विवाहकरिता सफारी व हळदी पोशाख दिले जाईल. त्याचबरोबर हार, बाशिंग तुरे, संसार उपयोगी भांडी, कपाट, अंतरपाट देण्यात येईल. वधू आणि वर दोन्ही परिवाराकडील प्रत्येकी शंभर पाहुण्यांना मोफत स्वादिष्ट भोजन दिले जाईल आणि सवाद्य मिरवणूक वरात आयोजकांकडून काढली जाईल. विवाह सोहळा दिनांक शुक्रवार वीस डिसेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजून एकोणसाठ मिनिटांनी. नाव नोंदणी शेवटची तारीख दहा डिसेंबर दोन हजार चोवीस. विवाह स्थळ स्वर्गीय खासदार लिंगराज वल्लाळ क्रीडांगण, कर्णिक नगर, solapur. विवाह नोंदणीसाठी संपर्क स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान, आमदार देवेंद्र राजेश कोठे संपर्क कार्यालय, नवी वेस पोलीस चौकीजवळ, मुरारजी पेठ, solapur. संपर्क ऐंशी पंचावन्न बारा बावीस तेहतीस व अठ्ठ्याण्णव बावीस एकसष्ट सोळा सत्याहत्तर. आयोजक आमदार देवेंद्र राजेश कोठे, आमदार solapur शहर मध्य विधानसभा. संस्थापक स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान.